नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो, या तारखेपासून पी एम किसान योजनेची ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा, कारण शेतकऱ्यांच्या हक्काच्या बातम्या मिळण्यासाठी आपल्याला या चॅनलवर विश्वास ठेवू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर देशभरातील शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा मजबूत आधार ठरणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी मोठी संधी घेऊन आली आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. मात्र अजूनही अनेक शेतकरी योजनेच्या कक्षेबाहेर आहेत. देशातील लाखो शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, पण काही जण विविध तांत्रिक कारणामुळे अद्याप या सुविधेपासून दूर राहिलेले आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी सरकार पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून नव्या नोंदणी प्रक्रियेला सुरुवात करणार आहे. अजूनही जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेत नोंदणी झाल्यानंतर मागील काही हप्त्याचे पैसेही मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी ही संधी गमावू नये आणि त्वरित अर्ज करावा असे सरकारकडून आवाहन करण्यात आले आहे. जर तुम्ही अद्याप या योजनेत नाव नोंदवले नसेल तर खालील अटी पूर्ण करणं आवश्यक आहे. शेतीयोग्य जमीन असणे गरजेचे, ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण असणे आवश्यक, पी एम किसान पोर्टलवर नोंदणीकृत नोंदणी असणे आवश्यक आहे. तीन अटी पूर्ण करणारे शेतकरी या योजनेचा सहज लाभ घेऊ शकतात. जर तुम्हाला या योजनेत अर्ज करायचा असेल तर तुम्हाला सर्वप्रथम पी एम किसानच्या P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. आपण जर Pravin Yadav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नंतर नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा आणि आधार क्रमांक टाका आणि ओ टी पीद्वारे पडताळणी करा. संपूर्ण आवश्यक माहिती भरून अर्ज सबमिट करा. असे केल्याने तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. दरम्यान पंतप्रधान किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी वेळ न घालवता त्वरित नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून त्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळू शकेल. सरकारच्या या योजनेमुळे शेती व्यवसाय अधिक सक्षम होईल आणि फायदेशीर होण्यास मदत. तर ही एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. परत फॉर्म भरण्याकरिता जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही बातमी शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर विनंती आहे, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारच्या शेतकरी हिताच्या, कर्मचारी हिताच्या बातम्या आपल्याला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.